श्री संत योगिराज निवृत्तीनाथ महाराज ज्यावेळेस चिंचोली गावी असायचे त्यावेळेस ते नेहमी माणिकराव हनुमंतराव पाटील कौसल्ये पोलीस पाटील चिंचोलीचे यांच्या घरी राहायचे. माणिकराव पाटील हे परमभक्त होते महाराजांचे. तसेच ते अतिशय आध्यात्मिक व्यक्तिमत्व होतं व सज्जन होते. त्यांना श्रीमद भगवद्गीता मुखोद्गत होती. नेहमी ते आपले जे आध्यात्मिक ग्रंथ आहेत हिंदू धर्माचे त्यांचं ते पारायण करायचे आणि संत योगीराजावर त्यांची परमश्रद्धा होती. तर श्री संत योगिराज निवृत्ती महाराज ज्यावेळेस माणिकराव पाटलांच्या घरी असायचे त्यावेळेस त्यांची पत्नी गिरजाबाई आणि माणिकराव पाटील यांनी या भांड्यामध्ये, हे तांब्याचं जे भांडं आहे या भांड्यामध्ये पाणी तापून उकळी आणून उकळत्या पाण्याने संत योगिराजांना त्या दोघांनी अनेकदा आंघोळ घातलेली आहे. हेच भांडं आहे. या भांडभर योगीराजांनी चिंचेचं पनीर करायला लावायचं आणि एका वेळी सर्व पनीर पिऊन, चिंचेचं पन्ह एका वेळेस पिऊन, भांडभर पन्ह एका वेळी पियायचं आणि पाऊस पाडायचा. असे चमत्कार योगीराजांनी या चिंचोली गावामध्ये दाखवलेले आहेत. तर हे भांडं माणिकराव पाटलांचे जे चिरंजीव आहेत गोविंदराव पाटील आणि त्यांचे चिरंजीव शैलेश पाटील यांनी हे सांभाळून ठेवलेलं आहे वंश परंपरेनं. हे योगीराजाचा प्रसाद आहे, योगीराजाचा आशीर्वाद आहे, म्हणून हे भांडं त्यांनी अतिशय जपून ठेवलेलं आहे. आणि माझंही भाग्य की मी या भांड्याला पाहू शकलो आणि म्हणजे शिवू शकलो. तर असे हे भांडं, हे एवढं मोठं भांडं महाराजांनी एकदा पूर्ण पन करून चिंचेचं पियायचं, हे लीला त्यांनी या चिंचोली गावी दाखवलेली आहे.